येतोय बरं का.
Hi friends, how are you?
येतोय तरी गेलता.
This is my first vlog.
बोल, जेवलं
मामाला भेटून आला.
आज मी आले आहे भाऊबीजसाठी माझ्या
असेल, चहा नसेल काय.
नाही, मामा बसला होता.
भावांकडे, तर माझ्या फॅमिलीची ओळख करून देते तुम्हाला.
मग माई म्हणला, अगं ते तिकडंच आहे म्हणला कामावर.
हा,
चला,
मग म्हणलं जा.
अगं मला मालच निवडला होणार, असं एवढा परबारा पडलाय.
ही माझी काकू आहे, हाय कर.
पहिला निवडलेला होता आणि याला मला बी बरं नव्हतं लय, म्हणून मला माल बी निवडायला होईना.
आणि ही माझी बहीण,
तसंच राडा आणि काय दसऱ्यामुळे लय
ए घ्या
ही माझी बहीण
कचरा पडलाय.
बहिणीला, घ्या बहिणीला.
आहे आणि ही माझी आत्या. हाय कर आत्या.
हाय कर. हाय, how you?
आणि ही पण माझी बहीणच आहे आणि ही माझ्या बहिणीची मुलगी,
मुलगी
म्हणजे माझी पण मुलगी.
ही माझी छोटी मम्मी म्हणा.
हं. दाखवलं माझी काकू आहे.
पोरग दाखव बाई तुझं, तुझं पोरग दाखव.
आणि हा लाजतोय, हा
कोणाला दाखवतेस?
दाखवत नाही का, व्हिडिओ काढते.
टाकायला लागली स्टोरी.
लोक बनवते लोक.
आणि ही ही याची बहीण, म्हणजेच माझ्या बहिणीची मुलगी, म्हणजे माझी मुलगी.
आणि पोरग घे, पोरग.
पोरग माहिती आहे त्यांना, माझाच आहे.
आमची गारवी लय भारी व्हिडिओ करत असते गारवी. ही माझी बहीण, ही लय भंगार आहे, लय खोड आहे, ही लय थोबाडी.
ए बाय बघ.